नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला उन्हाळ्यात स्पेशली घालण्यासाठी स्लीवलेस कुर्तीचे काही डिझाईन दाखवणार आहे. वाढत्या उन्हाळ्यामुळे स्लीवलेस कुर्ती तुम्ही जरूर ट्राय करा. स्लीवलेस उन्हाळ्यात घालण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. उन्हाळ्यात घालण्यासाठी स्लीवलेस कुर्ती एकदम बेस्ट चॉईस आहे. स्लीवलेस कुर्तीवर खूप सुंदर असे प्रिंटची डिझाईन असल्यामुळे ती कुर्ती खूपच आकर्षक दिसत आहे. त्या कुर्तीचे फॅब्रिक हे कॉटनचे आहे. ही कुर्ती तुम्हाला उन्हाळ्यात घालण्यासाठी खूपच आरामदायी आहे. ही कुर्ती तुम्हाला मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन शॉपिंग ॲपवर 300 ते 400 रुपयापर्यंत मिळेल व तुम्हाला या कुर्तीचे विविध डिझाईनसुद्धा पाहायला मिळतील. या कुर्तीवर तुम्ही हेवी इयरिंग्स घातले तर तुम्ही खूपच सुंदर दिसाल. तुम्ही ही कुर्ती फॅमिली फंक्शनसाठी, ऑफिस वेअरसाठी कॅरी केला तर तुमचा लुक एकदम स्टायलिश व मॉडर्न दिसेल. उन्हाळ्यात घालण्यासाठी तुम्ही अशी कुर्ती जरूर निवडावी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.